तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की भुवनेश्वरीने अधिपतीला फोन केलेला असतो आणि ती बोलत असते आणि अक्षरा ऐकत असते. त्यावेळेस अधिपती भुवनेश्वरीला म्हणत असतो की त्यांना यायचं असेल तर येऊ द्या गुणाने घरी, नाहीतर तसं काय त्यांची गरज नाही म्हणून सांगा असं. आणि हे सगळं ऐकल्यानंतर अक्षरा जरा नाराज झालेली असते. त्यानंतर भुवनेश्वरी तिला म्हणते की कळली का तुम्हाला तुमची पात्रता? त्यावेळेस अक्षरा म्हणते की दिवस सगळ्यांचेच बदलतात, माझेही बदलतील. त्यानंतर भुवनेश्वरी घरी येते आणि अधिपती तिला विचारतो की काय म्हणाल्या त्या. त्यावेळेस ती म्हणते की म्हणाल्या मला तुमच्या अडाणी मुलाशी लग्न करायचंच नव्हतं, मी आजपर्यंत केलं कसं तरी ॲडजस्ट, पण आता इथून पुढे नाही ना मला तुमच्यासोबत राहायचं आहे ना तुमच्या अडाणी मुलासोबत राहायचं आहे, असं ती अधिपतीला बोलते असेल तर सांगत असते असं आपल्याला पाहायला भेटते. तर अधिपतीलाही तिच्या बोलण्यावरती विश्वास वाटतो. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.